नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
जामखेड तालुक्यातील बावी ग्रामपंचायतीची पाच वर्षाच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड. नवनिर्वाचित सरपंचपदी महादेव कारंडे यांची निवड. जामखेड तालुक्यातील बावी ग्रामपंचायतची पाच वर्षाच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. नवनिर्वाचित सरपंचपदी महादेव कारंडे यांची निवड करण्यात आली आहे. बावी ग्रामपंचायत पाच वर्षाच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा निवड करण्यात आली. ही निवड मागील काही काळात अशी कधी झाली नव्हती, पहिल्यांदाच झाली. यावेळी माजी ग्राम माजी सरपंच प्रियंका गणेश पवार, बायमाबाई गुलाब मंडलिक, मनीषा सुनील कारंडे, सुनीता नानासाहेब कवादे या सदस्यांच्या सहकार्याने नवनिर्वाचित सरपंच महादेव कारंडे यांची निवड करण्यात आली. यावेळी गणेश बिभीषण पवार, राम पवार, केशव मुरुमकर, गणेश पवार, श्रीराम शेरे, अनिल कारंडे, संपत कारंडे, सिद्धनाथ कारंडे, मिलिंद जाधव, पोपट कारंडे यावेळी अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोणची पार्टी न बघता सरळ चांगल्या मनाने चांगल्या मनाने त्यांनी काम करावे अशी मी त्यांना विनंती करतो आणि पुढील काळात त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो.
पहिले पहिल्यांदा नवनिर्वाचित सदस्य जे आहेत आपले, ते सरपंच झाल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच तरुण उमेदवार आहेत, ते सरपंच झालेले आहेत. त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो. जे काही राहिलेले उर्वरित दिवस आहेत ग्रामपंचायतच्या कालावधीचे, ते उर्वरित दिवस ते चांगल्या पद्धतीने काम करतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि सदस्य म्हणून आम्ही खंबीरपणे यांच्या पाठीशी उभे राहू शेवटपर्यंत, हे मी शब्द देतो. तो शब्द मी कुठल्याही प्रकारचा हे करणार नाही किंवा डावलणार नाही. अशा पद्धतीने देवाच्या समोर त्यांना एक वचन देतो किंवा त्यांना साथ देतो.
उपस्थित माजी सरपंच गणेशजी, त्याचबरोबर सर्व सदस्य, आमचे सर्वे सर्वा आमचे मित्र गणेश पवार आणि नवनिर्वाचित सरपंच माधव कारंडे, उपस्थित सर्व मंडळीचं पहिल्यांदा मी <clears throat> ग्रामस्थाच्या वतीनं इथला जन्मभूमीचा एक ग्रामस्थ म्हणून पहिल्यांदा अभिनंदन करतो. आत्तापर्यंत ग्रामपंचायत ही पाच वर्षाकरता असते, परंतु त्या ठिकाणी आता ही निवड तिसरी आहे. असो जनतेचा कौल असतो आणि तो कौल नेहमी आपण मान्य केला पाहिजे. जय असो किंवा पराजय असो, पराजय पचवायला सुद्धा ताकद लागते. त्यामुळं हुरळून न जाता जे लोक पराजित झाले असेल त्यांचा जर असेल गैरसमज तर त्यांनी तो दूर करावा. जे विजयी झाले आहेत त्यांनीही हुरळून न जाता आपण जमिनीवरच आपले पाय असावेत. आणि उर्वरित कालावधी फक्त सहा महिन्याचा आहे आणि या कालावधीमध्ये अनेक काही जे ग्रामपंचायतीचे शासनाची काही कामं असतील ती पूर्ण कामं करण्याची जबाबदारी माझी, तुमची आणि सर्व सदस्यांची असेल आणि ती तुम्ही पार पाडावी असे मी तुम्हाला सूचित किंवा एक ग्रामस्थ म्हणून सूचना करतो आणि तुम्ही ते निश्चितपणे अंमलात आणाल याची मला खात्री आहे. असं बोलण्यासारखं या ठिकाणी भरपूर आहे. कुठलीही आता या ठिकाणी ही आता जी निवडणूक प्रक्रिया पार पडली त्याबद्दल प्रथमतः मी या सर्व ग्रामस्थांचं स्वागत करतो, कारण कुठेही गालबोट लागता कामा नये आणि ते लागू देऊ नये. थोडा रोष असतो, सर्वांनी एक मॅच्युरिटी, एक संयम याचं नेहमी भान ठेवावं आणि कुठेही या ठिकाणी एकमेकावरती राग व्यक्त करू नका. तो राग नंतर आपोआप शांत होत असतो. असं पुनश्च या नवनिर्वाचित सरपंचाला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि तुमचं कामकाज अगदी कामकाज शंभर टक्के एकशे एक टक्का ते तुमच्याकडून हातून पार पडावं असे मी या सिद्धनाथ महाराजांना साक्षी ठेवून या ठिकाणी मी वचन देत आहे आणि ती तुम्ही सर्व कामकाज या ठिकाणी पूर्ण कराल याची मला खात्री आहे. मला संयोजकांनी दोन दोन मिनटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुम्ही माझं स्वागत केलं आणि मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमचा ऋणी राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आज बावीगाव ग्रामपंचायतची पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तिसऱ्यांदा निवड झाली आणि हा काळ बावीगावाच्या इतिहासात पहिल्यांदा झाला. पाठीमागल्या वेळेस अडीच वर्षापूर्वी मागील सरपंचाच्या मनमानी कारभाराला कंटाळून रामभाऊ पवार भाजपा सरचिटणीस, त्यांचे बंधू गणेश पवार यांच्या मंडळी सहा एकनी समोरील सरपंचावर विश्वास आणून त्यांची निवड सरपंचपदी झाली होती. आणि त्या काळापासून अठरा महिन्याच्या कालावधीत बावीमध्ये पाठीमागल्या काळामध्ये कधीही काम झालं नव्हतं, असे कामं त्यांनी पूर्ण ताकदीने बावी गावात करून दाखवली. ते नाव कोणाजोगं आहे. आणि त्या राम पवार आणि गणेश पवार यांनी सामंजस्यपणाने पुढील संगती असणाऱ्या सदस्याला जो मागील ह्याच्या जातीभेदीचा कुठलाही विचार न करता त्याला संधी देऊन जो नवीन विक्रम बावीमध्ये स्थापित केला आहे त्याच्याबद्दल पहिलं मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि नवनिर्वाचित सरपंच महादेव कारंडे यांनी पुढील काळात असंच एक दुसऱ्याशी हातात हात घालून बावी गावाच्या विकासात आपलं योगदान करावं. आणि आमचे सहकारी जे मुंबई मंत्रालयामध्ये असतात बापूसाहेब मंडलिक यांनी बी मोठा हातभार लावून ही का निवडणूक पार पाडली. आमचे सर्व मार्गदर्शक केशव बाप्पू मुरुमकर सर, अनिल कारंडे, राजू रंदवे आणि हा सर्व मित्रपरिवार आहे, सर्वांनी मेहनत घेऊन ही निवडणूक एकदम व्यवस्थित पार पाडली आणि पुढं जाऊन विकास बावी गावाचा विकास होतच राहील या अशी मी या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
जामखेड तालुका प्रतिनिधी अमृत कारंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.